नमस्कार मित्रांनो मित्रांनो पीएम किसान योजनेचा हप्ता या लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि या संदर्भातील माहिती पीएम किसान योजनेच्या अधिकृत ट्विटर हँडलवरती केंद्र शासनाने या ठिकाणी दिली आहे. मित्रांनो, या पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देशातील नऊ कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला होता आणि या नऊ कोटी लाभार्थी शेतकऱ्यांपैकी आपल्या राज्यातील शहाऐंशी लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन्ही हप्ते असे एकदा तीन हप्ते वितरित करण्यात आले होते. परंतु मित्रांनो, या शहाऐंशी लाख शहाण्णव हजार लाभार्थी शेतकऱ्यांपैकी जवळपास ऐंशी टक्के लाभार्थ्यांना त्यावेळेस सहा हजार रुपये खात्यात जमा झाले होते, परंतु वीस टक्के लाभार्थ्यांना अजूनही त्या सहा हजार रुपयामधून एक रुपया सुद्धा मिळालेला नाही. आणि ही गोष्ट शासनाच्या निदर्शनात आल्यानंतर हे शेतकरी लाभार्थी असून सुद्धा हप्त्यापासून वंचित राहू नये यासाठी त्यांना एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत एक संधी देण्यात आली आहे. लाभार्थ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये काही कारणास्तव जमा झालेले नाही. उदाहरणार्थ आपली ई केवायसी बाकी असेल, भूमी अभिलेख नोंद अद्ययावत नसेल किंवा खात्याला आधार लिंक केलेले नसेल किंवा ज्या खात्यात हप्ते जमा होतात तो खाता एन पी सी आयला लिंक नसेल, तर मित्रांनो इत्यादी कारणे असू शकतात. तर या लाभार्थ्यांपैकी बाकी असलेले कामे पूर्ण करून घेण्यासाठी एकतीस मार्च पर्यंत संधी देण्यात आली आहे. जर यांनी एकतीस मार्च पर्यंत आपले पेंडिंग कामे पूर्ण केले तर त्यांना पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता आणि नमोचे दोन्ही हप्ते अर्थात दुसरा व तिसरा हप्ता देण्यात येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांनी मागील हप्ते मिळालेले नाहीत त्यांनी एकतीस मार्च पर्यंत आपले पेंडिंग कामे लवकरात लवकर करून घेतले तर त्यांना सतरावा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.